नमस्कार. चैतन्यबोध ही श्री गोंदवलेकर महाराजांची वाणी आविष्कारातील प्रवचने आपण वाचायला घेतो आहोत. संकलन नागराज शास्त्री. दोन शब्द. मत्सद्गुरुं राघवरूपमिशम श्री ब्रह्मचैतन्यम अगाधबोधम. श्री महाराजांचे प्रिय शिष्योत्तम आणि आपल्या संप्रदायात श्रेष्ठ पंक्तीमध्ये शोभणारे आपले गुरुबंधू श्री ब्रह्मानंद महाराज यांनी गुरु परंपरेमध्ये वर्णन करताना म्हटले आहे, ज्याचे ज्ञान अगाध आहे, जे ईश्वर असल्याने प्रत्यक्ष रामरूपच आहेत, असे माझे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य यांचे चरणी साष्टांग नमन. चैतन्यबोध या प्रवचनाच्या संग्रहरूपाने तेच ज्ञान शब्दात व्यक्त झाले आहे असे म्हणता येईल. श्री महाराजांनी 1913मध्ये देह ठेवला व त्यांनी तसेच त्यांचे पट्टशिष्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी सूचित केल्याप्रमाणे बरोबर 12 वर्षांनी म्हणजे 1925 पासून श्री तात्यासाहेब केतकर यांच्या वाणीतून आवेशरूपाने त्यांचा आविष्कार होऊ लागला. त्याची प्रचिती व खात्री त्यांना प्रत्यक्ष देहात पाहिलेल्या त्यांच्या अनेक शिष्यांना तसेच नंतरही संपर्कात आलेल्या भक्तांना आली. त्या श्री महाराजांच्या वाणीरूप अवतारामध्ये झालेली ही प्रवचने आहेत. श्री महाराजांच्या वाणी आविष्काराच्या म्हणजे श्री तात्यासाहेब केतकरांच्या शेवटच्या काही वर्षात झालेली एकंदर 41 ध्वनिमुद्रित प्रवचने उपलब्ध आहेत. त्यावेळी नुकत्याच प्रचलित झालेल्या ध्वनिमुद्रिका यंत्राने म्हणजे रेकॉर्ड प्लेअर त्यावेळच्या काही भक्त मंडळींनी ही ध्वनिमुद्रित करून ठेवली. केवळ त्यांच्यामुळे आपण श्री महाराजांची वाणी ऐकू शकतो हे आपले भाग्य आहे. म्हणून त्यांना मनोमन साष्टांग नमन करूया. त्याशिवाय ही दुर्लभ सद्गुरुवाणी आपल्याला लाभली नसती हे कधीच विसरणे शक्य नाही. ही प्रवचने अनेक वेळा ऐकून झाल्यावर थोडं लिहावं असं मनात आलं, पण त्याने समाधान झाले नाही. मग मी स्वांत सुखासाठी लिहित गेलो. तदनंतर माझे गुरुबंधू श्री नारायण जोशी आणि श्री बाळासाहेब खापर्डे यांच्या सल्ल्याप्रमाणे सगळी प्रवचने जशीच्या तशी लिहून काढली. ही प्रवचने ऐकताना सोपे वाटले, पण लिहिताना मात्र अवघड आहे असे जाणवले. श्री महाराजांची बोलण्याची गती तीव्र होती, भाषा अति गोड आणि फार लक्ष देऊन ऐकावे लागते. त्यामुळे लोकांना सहज समजावे म्हणून त्या दृष्टीने लिखाण करावे लागते. हे सगळे श्री महाराजांच्या कृपेमुळे घडले यात शंकाच नाही. त्यांच्या सांगण्यात विलक्षण आपलेपण, नाविन्य आहे. सगळ्यांनी त्यांचे सांगणे आचरणात आणावे इतक्या तळमळीने ते सांगत. एकंदर श्री महाराजांच्या माणसांचा अनुभव पाहिला तर थोडे तरी त्यांचे ऐकल्याने, शक्य तितके नाम घेतल्याने जीवन सुखरूप होते, सगळ्या अडचणीतून मोकळे होण्याचा मार्ग मिळतो. हेच त्यांचे म्हणजे श्री महाराजांचे न फिटणारे ऋण आहे. खरे सांगावे का नको असे वाटते.
पण हे लिहिताना मला असा अनुभव आला, मी कॅसेटमधून ऐकायचो आणि लिहायचो त्यावेळी अशी प्रचिती आली की मी ऐकत असलेला शब्द बाहेरून येत नसून माझ्या अंतर्मनातून येत आहे असे स्पष्ट वाटे. भावना भरून येत असत. नंतर या आवाजाची स्पंदने बराच वेळ जाणवत असत. मनात ठसले होते. अशा वेळी दुसरं काही सुचत नसे. ही एक प्रकारची दीर्घकाळ सत्संगती घडली असे मनाला वाटले. श्री महाराज म्हणायचे, माझ्या सांगण्यात मी आहे. ते लक्षात घेता या संग्रहाचा फायदा सर्व साधकांना होईल यात शंका नाही. आज आपण 21व्या शतकाच्या पूर्वार्धात आहोत. सन 2019 सालापासून 2-2.5 वर्षे कोविड-19 करोना या संक्रमक व्याधीमुळे सबंध जग हादरले. लोकांना अनेक संकटे सोसावी लागली. या काळात फार जीवहानी झाली. अनेक लोकांचे जीवन विस्कळीत झाले. एकाकीपणाने लोक कंटाळून गेले. पण दुसऱ्या बाजूने जो कोणी सज्जन मार्गाने जाणारा असेल त्याला हा काळ फार उपयुक्त झाला. असे लोक शांतपणे परिस्थिती समजून घेऊन भगवंताच्या उपासनेला लागले. हा काळाचा महिमा जाणवतो. अशा अस्थिर काळात देखील साधकांना श्री महाराजांच्या या प्रवचनाचा आधार वाटेल यात शंका नाही. हा प्रवचनांचा संग्रह तयार करताना अनेक लोकांचा हातभार लागला आहे. त्यांच्याशिवाय हा संग्रह तयार होऊच शकला नसता. या सर्वांचे व्यक्तिशः आभार मानणे शक्य नाही, पण त्या सर्वांचा मी अत्यंत ऋणी आहे इतकेच म्हणता येईल. खरे म्हणजे ही बोधप्रद लिखित पुष्पे श्री महाराजांच्या कृपेमुळे, प्रेरणेमुळे घडली यात शंकाच नाही. श्री महाराज एकदा म्हणाले, माझे सांगणे शाश्वत असते, त्यात कधीही 100 वर्षे झाली तरी बदल होणार नाही. त्यामुळे त्याला काळाचा संबंध नाही, साक्षात ईश्वराची वाणी होय. हे सत्कर्म श्री महाराज आणि श्री ब्रह्मानंद यांनी त्यांच्या शक्ती सामर्थ्याने करून घेतले, हे माझ्यावर अत्यंत उपकार आहेत. संपवताना एकच प्रार्थना, श्री महाराज, हे प्रभो, आम्हा सगळ्यांना भवसागरात न बुडवता आता तुमच्या प्रेमसागरात बुडवून ठेवा, हेच पदोपदी मागणे आहे. श्री महाराजांच्या चरणी वात्सल्य भावाने लीन, नागराज शास्त्री. प्रवचन 1, आशीर्वाद. हो या हं बाळ, हो अरे वा या. मनुष्य नेहमी काय करतो आहे? तो नेहमी शाश्वताच्या मागे आहे. शाश्वत टिकावं, आपण शाश्वत राहावं, शाश्वत असं टिकावं म्हणून म्हणतो. हे यंत्र म्हणजे टेप रेकॉर्डर यायचं खरं कारण असेल ते बोललेलं वाऱ्यावर न जावं, काहीतरी कायम टिकावं म्हणून हे द्यायचा हेतू आहे. हे आपण किती आत्तापर्यंत घेतलंय? ज्ञानेश्वरांसारखे अखंड टिकणारं वाङ्मय शिल्लक राहिलं आहे, नाथांचं राहिलं आहे. त्याचा उपयोग कुठे झाला म्हणून हे ऐकून उपयोग होणार नाही का?
कारण काय हेतू असेल की शाश्वत टिकावं हा खरा हेतू आहे. आता शाश्वत जगात वस्तू कोणती? जी उत्तम आहे, चांगली आहे, ती शाश्वत राहू शकेल. आपल्या ह्याच्यामध्ये म्हणजे जगामध्ये उत्तम जर पाहिलं तर उत्तम पुरुष चांगला कोणाला म्हणता येईल? ज्याची बुद्धी चांगली तो मनुष्य चांगला आहे. आपण पाहावं, विहीर चांगली कोणती? जिला झरा गोड पाण्याचा असेल ती विहीर चांगली. तसा मनुष्य चांगला कोणता? ज्याची बुद्धी चांगली तो मनुष्य नेहमी चांगला. त्या बुद्धीचा दाता जर कोणी असेल तर तो मोरया आहे. मंगलमूर्तीला महत्त्व काय असेल? मंगलात मंगल असं कोणतं असेल तर गणपती आहे. त्यामध्ये वैशिष्ट्य असेल तर बुद्धिदाता तो आहे खरा. ज्याची बुद्धी चांगली तो मनुष्य चांगला. तो दिसण्यात कसा आहे म्हणून चांगुलपण नव्हे, तो बोलतो चालतो कसा यावरून चांगला होत नाहीये, त्याची बुद्धी कशी आहे यावरून चांगला होईल. चांगली बुद्धी कोणाची? जी नित्याकडे शाश्वताकडे नेते ती बुद्धी चांगली. ती बुद्धी नेहमी खरोखर चांगली आहे. ही बुद्धी आपल्याला त्याने दिली आहे, ती आपण वापरणं हे मात्र जरूर आहे खरं. आपण लहान मुलाला सांगतो की देवाला नमस्कार कर आणि चांगली बुद्धी माग. लोकांना सांगताना करतो, पण स्वतःची काय गत आहे? स्वतःची गत काही वेगळी आहे असं नव्हे. जी चांगली बुद्धी म्हणजे शाश्वताकडे नेणारी, तो म्हणतोय ती बुद्धी ह्याच्यात असते असं नव्हे. म्हणून आपण जर मागायचं असेल, परमात्मा अशी बुद्धी दे. पण बुद्धीने आमची गोष्ट खरी कशी झाली आहे, ती इतकी व्यवसायामध्ये वापरली गेली आहे, ती बुद्धी आमची भ्रष्ट झाल्यासारखी झाली आहे खरी. मला खरंच काय पाहिजे आहे हे माझं मला कळत नाही. मी मागायला जावं तर माझं मन मला एक सांगतंय, जी वस्तू आज तू मागतो आहेस त्याने तू सुखी होशील असं नाही दिसत. अगदी जोरात मागायला जावं तरी मन कचरतंय. हे मागून मी काय करू? हे शाश्वतीचं नाही, हे खरं नाही, याने मी सुखी होणार नाही हे मन सांगतंय. म्हणजे माझं मला काय मागावं हेच कळत नाही. सगळ्यात उत्तम मार्ग भगवंताजवळ जर कोणता असेल, परमात्मा माझं हित कशात आहे हे माझं मला कळत नाही, तर परमात्मा तूच दया कर आणि जे माझ्या हिताचं असेल तशी माझी बुद्धी माझ्यात घाल आणि तशीच कृती माझ्या हातून घडून दे. तूच मला बुद्धी इतकी दे की ज्या बुद्धीनं माझी कृती चांगली घडेल. मी काय मागावं आणि मी काय करावं हे माझं मला कळत नाही कधी. मनुष्य एखाद्या धुंदीमध्ये असल्यानंतर तो काय बोलणार हे जसं कळत नाही, तशी विषयाची धुंदी आम्हाला असल्यामुळं बुद्धीनं काय मागावं हे खरेच आम्हाला कळत नाही.
त्या परमात्म्याला बुद्धीने शरण जावं आणि त्याला सांगावं, परमात्मा ज्यात माझं कल्याण असेल तशी तू मला बुद्धी दे. हे भगवंताजवळ मागणं केव्हाही चांगलं आहे बरं बाळ. हे नुसतं आपण पाठ करून चालणार नाही, हे नेहमी ऐकून भागणार नाही. ही बुद्धी त्याने आम्हाला खरोखर दिली आहे. भगवंतांनी आम्हाला सांगितलंय, तुला ती बुद्धी नाही असं तू म्हणू नकोस. ही बुद्धी जर नसती तर बुद्धीने वागण्याची बुद्धी कुठून आली असती? तर मग ही मागितल्याशिवाय याच्याजवळ बुद्धी आहे ती खास. ही बुद्धी कोणती? तर चांगला वाग, नीतीने वाग, धर्माने वाग, आचरण शुद्ध ठेव. हे मला कळत नाही असं नाही. मग जे कळतं ते आचरणात आणलं तर पुष्कळ काम भागेल. तेव्हा प्रत्येक माणसाने असं वागावं की जे भगवंताला आवडेल तेच वागावं. ती बुद्धी दे चांगली जी भगवंताकडे नेते, ती बुद्धी खरी चांगली. मग ती कृती चांगली जी भगवंताला पसंत पडेल, ती कृती चांगली नेहमी. तेव्हा हे भगवंताजवळ मागणं मागताना त्याला अनन्य शरण जावं, अगदी काकुळतीने जावं. आजपर्यंत मी पुष्कळ मागितलं, पुष्कळ तू दिलंस, पण मला समाधान माझं अखंड असं टिकलं नाही कधी. आता परमात्मा तूच मला अशी बुद्धी दे ज्याने तुझं अखंड स्मरण मला राहील, अखंड समाधान टिकेल. असंच भगवंताजवळ आपण मागूया. आणि हे शाश्वतीचं आहे, बाकीचं बोलण्याचं काम नाही. तर मग एवढं पुरे आता. या. प्रवचन 2, आशीर्वाद. हो या बरं बाळ या. हे गेले 7 दिवस पाहत असताना, आजचा सगळा कार्यक्रम पाहताना असं वाटतं, मी तुम्हाला खरं काय सांगावं आता? मी तुम्हाला सांगायचं कारण उरलं असं खरोखर मला वाटत नाही बरं का. एकदा एक मुलगा आपल्या घरामध्ये होता. त्याचे वडील बाहेरगावी गेले होते. तर वडील आल्यानंतर काय मला म्हणतील, मुलाला धाकधूक अशी वाटत होती. पण बाप जेव्हा घरी परत आला तेव्हा येताना त्याला खाऊ घेऊन आला आणि मुलाला सांगितलं, बाळा तुला मी खाऊ आणला आहे असं म्हणाला. खाऊ आणलाय असं म्हटल्यानंतर मुलाला वाटलं की बापाला माझं आचरण चांगलं पसंत आहे, बापाला माझी सगळी कृती बरी आहे, बापाचा मी लाडका आहे असं त्या मुलाला वाटलं. तशीच माझी स्थिती खरी आहे बरं बाळ. मला सांगण्याचा हेतू असा, ज्याची आपण पूजा अर्चा करतो त्याचा हेतू आपण लक्षात ठेवून आपण पूजा अर्चा करतो. त्याचं म्हणणं आपल्याला पटलंय म्हणूनच त्याची आपण पूजा अर्चा करतो. तेव्हा माझी खात्री आहे, माझं म्हणणं तुम्हाला पटलं असलं आणि पटल्याची खूण आचरणात आलं असलं तर सांगायचं कारण कुठे उरलंय मला सांगा. आणि ते जर नसेल तर बाकीच्याची शोभा तरी काय मग.
आणि ते आहे अशी माझी खात्री आहे बरं का. मी तुम्हाला सांगेन, तुमच्या जितक्या म्हणून आज अडचणी असतील, आज ज्या परिस्थितीत आम्ही गुंतून गेलो आहोत त्या परिस्थितीतून बाहेर पडा असं सांगत नाही, कोणीच सांगत नाही. पण ती परिस्थिती कायम ठेवून सुद्धा त्याच्यात बिघाड न करताना कसं वागायचं हेच त्यांनी सांगितलं. आणि तुम्ही खरंच आचरणात आणता असा माझा समज आहे बरं बाळ. आपल्याला पहा, प्रपंचाशिवाय गत्यंतर नाही ही गोष्ट खरी आहे. मनुष्य जन्माला येतो तो पराधीनतेनंच येतो व शेवटी जातो तो पराधीनतेनंच जातो. हा आपल्याला अनुभव आहे. आपल्या जन्माचा अनुभव आपल्याला माहिती नाही. लोकात जन्माला येतात आपण पाहतो, गेलेले पाहतो, त्यावरून दोन्ही ठिकाणी मनुष्य पराधीन आहे ही गोष्ट खरी आहे. मग मनुष्य पराधीन असताना खरोखर आपण कशी वृत्ती करावी की जेणे मला परमात्मा आपलासा करून घेता येईल? याला खरं काय करावं? मी काय तर म्हणेन, परमात्म्याजवळ आम्ही काय मागणार? ज्या गोष्टींची मला अत्यंत आवड तेच आपण भगवंताजवळ मागणार. आणि मला अत्यंत आवड जर कोणती असेल तर माझा घात आहे हीच मला आवड निर्माण होते. आपण पाहतो बरोबर. तेव्हा तुम्हाला मला सांगायचं असेल तर मी एकच तुम्हाला सांगतो, मी भगवंताजवळ मागण्यापेक्षा परमात्मा तू दाता आहेस, तू सर्व उचित करणार आहेस, तू योग्य करणार आहेस. आता माझं मी तुला मागण्यापेक्षा परमात्मा तुला योग्य असेल तेच तू दे. हेच मागणं खरोखर कल्याण आहे. ज्यात माझं कल्याण असेल तेच तू करशील यात शंकाच नाही. मग मी मागून माझ्या पायावर मी धोंडा पाडून घेण्यापेक्षा परमात्मा तू देशील त्यात मी समाधान मानेन. ही हमी आता आपण त्याला भगवंताला देऊया. मागणारा मनुष्य नेहमी आपली योग्यता पाहून मागत असतो. एखादा भिकारी आला, तुमचं घर माझ्या नावानं करून द्या असं कधी म्हणायचं नाही बरं का. तो जसं म्हणेल, जरा मला चार पैसे द्या, एक वेळचं अन्न द्या, हे जसं मागणारा मनुष्य आपली किंमत पाहून मागतो तसं आपण दाता भगवंत किती जरी मोठा असेल तरी आपली किंमत पाहूनच आपण मागणार. अहो, तो दाता म्हणजे कसा? वस्तूशिवाय समाधान देणारा भगवंत आहे खास. मी सांगतो खरं ना. मग त्या परमात्म्याजवळ आपलं मागायचं असेल तर आपली बुद्धी चालणार नाही कधी. तेव्हा भगवंताला एकच आपण सांगूया, परमात्मा तुला जे आवडेल ते दे, मी जसं व्हावं असं वाटतं ते तुम्हाला दे. हेच करणं खरोखर जरूर आहे बरं बाळ. त्यात मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, मी सांगितलेली आहे ती गोष्ट अशी. एका जंगलामध्ये एक मनुष्य लाकूड तोडत होता. कधी लाकूड तोडायचा, सरकारी जंगल होतं, पण लाकूड तोडायचा, बाजारात विकायचा आणि उदरनिर्वाह करत असे. एके दिवशी असं लाकूड तोडता तोडताना तिथला राजा त्या तिकडे शिकारीला चालला होता. शिकारीहून येताना बाहेर आजूबाजूला कोणी माणसं नव्हती. त्याला एकंदर म्हणजे एकदम घेरी आली आणि घोड्यावरून पडू लागला. घोड्यावरून पडतोय असं पाहिल्याबरोबर हा जो लाकूड तोड्या धावत धावत गेला आणि त्याने त्याला अलगद उचलला. त्याला माहिती नाही हा राजा आहे का कोण आहे. घोड्यावरनं कोणीतरी मुसाफिर चालला आहे असं त्याला वाटलं. त्याने आपल्या घरी आणला. तो बेशुद्ध पडला होता. त्याला त्याने घरी आणला, त्याला सगळं पाणी बिणी मारलं आणि सगळं सावध केलं, दूध बीत प्यायला दिलं आणि तो सावध चांगला झाला. तो काही बोलला नाही. त्याला वाटलं इथे झोपेत आपण कुठून आलो कुणास ठाऊक. त्याने विचारलं, मी इथे कसं आलो? तेव्हा त्याने सगळी हकीकत सांगितली. राजा असून त्याला राजा आहे हे माहीतच नाही. तुम्हाला मी पाहिलं, असं घोड्यावरून पडताना मी पाहिलं, तेव्हा तुम्ही पडणार असं वाटल्यानंतर मी धावत आलो आणि उचललं. हे माझं कर्तव्यच मी केलंय, त्यावर विशेष कोणतं नाही. बरं बाळ, त्याने म्हटलं. तो जागा झाल्यानंतर त्याने म्हटलं, ती जागा तरी कोणती? तर ती जागा अशी इतकी प्राणघातक होती, पुष्कळ खोल अशी होती, दगडांनी भरलेली होती. तिथे पडला असता तर प्राणालाच मुकला असता, अशी जागा होती. तो काही बोलला नाही, काही नाही, सरळ निघून गेला. 3-4 दिवस झाल्यानंतर एक राजाकडचा गडी त्याच्याकडे आला आणि सांगितलं, तुम्हाला राजेसाहेबांनी बोलवलंय म्हणून सांगितलं. ते त्याला काहीच माहिती नाही बरं का. तेव्हा त्याला काय शंका आली की आम्ही त्याची लाकडं त्याच्या जंगलातनं चोरतो आहोत, त्याबद्दल शिक्षा काही होणार असावी बहुतेक. त्याचीच लाकडं चोरत होता. तेव्हा त्याने विचारले, मी काय करू आता? माझा अपराध नाही, पण दुसरं खायला काही नाही. जंगलातली लाकडे मी तोडतो ही गोष्ट खरी आहे, पण दुसरा उपाय तरी काय करू? अरे तू हे काही बोलू नकोस, तुला ह्यासाठी त्यांनी बोलवलं नाही कधी. ज्या माणसाला तू उचलून नेलास तो राजा प्रत्यक्ष या गावचा आहे, त्या राजाने तुला काहीतरी द्यावे या हेतूने तुला बोलवले आहे, असे त्याने सांगितले. मग त्याला थोडासा धीर आला. मग सांगितलं त्यांनी की तुला आणखी 3 दिवसांनी केव्हा तरी बोलवलंय म्हणून सांगितलं. आल्यानंतर मग घरात विचारपूस करू लागला. राजा काहीतरी बक्षीस देणार आपल्याला, मग काय मागावं? राजानं जर विचारलं तुला काय पाहिजे ते मागून घे, तर मी काय मागू? मुलाला विचारलं. हे चोरीचा मामला काही खरं नाही, आपण चोरून लाकडे तोडतो हे खरं नाही, हे जंगलच आपल्याला बक्षीस दे म्हणून त्यांनी सांगावं, हे मुलाने सांगितलं. राजाला जंगल बक्षीस मागा हे मुलाने सांगितलं. बायकोला विचारलं, ती म्हणाली लग्नाला 40 वर्ष झाली, तुम्ही सोन्याचं काहीच केलं नाही मला, तेव्हा काहीतरी दागिना करा असं तिने सांगितलं. असं सांगता सांगता कुठं काही मेळ बसे ना त्याला काही.
त्याला काय वाटलं मग, लाकडं जर जंगलातच तोडायची तर थोडे पैसे तरी मागावे, लाकडाचं काम तरी कशाला, असं ह्याला वाटत होतं. म्हणून काही निकाल लागेना. त्याचा एक मामा पंढरपूरला गेला होता. तो त्याच रात्री तिथे पंढरपूरहून परत येताना त्याला भेटला. त्याने विचारलं, अशी अशी गोष्ट झाली बुवा, ज्याला मी उचलून आणला तो राजा निघाला आणि राजाने मग मला बोलवले आहे आणि तो म्हणतो काहीतरी बक्षीस देणार असं म्हणतो, तर मग मी काय मागू? तो मोठा शहाणा आणि व्यावहारिक होता, बरोबर. तेव्हा त्याने सांगितलं, तुला राजाने बोलवल्यावर सांग, याच्यात मी केलं असं काहीच नाही केलं, माझं कर्तव्य मी केलं, तुम्ही राजे आहात समजून मी केलंच नाही, कोणीतरी मुसाफिर चालला आहे आणि तो पडतो आहे म्हणून मी उचलला, त्यात माझं कर्तव्य होतं म्हणून मी केलं, त्याबद्दल बक्षिसाची अपेक्षा नाही. म्हणजे त्याला जास्ती आणखी महत्त्व आलं. तेव्हा त्याने विचारले, मग तुझं काय म्हणणं आहे, तू काहीतरी मागच मग. तेव्हा त्याने काय सांगितलं, मी मागावं हे आता खरं नाही, पण मागणंच असेल तर ते असं मागेन, कार्याचं महत्त्व पहा आणि देणाऱ्याची किंमत पहा, यावरून काय द्यायचं ते द्या. आता कार्याचं महत्त्व म्हणजे मरत होता तो, जीवासारखा दुसरा प्राण कोणता मला सांगा, त्यासारखं नाही, आणि देणारा राजा होता, त्याला काहीतरी लाज राखून सुद्धा देणं भाग पडलं. ते इतकं दिलं की त्याच्या पिढ्यानपिढ्या चालू लागलं. मी सांगतो खरं ना, याने मागितलं असतं तर काय मागितलं असतं सांगा? एखादा बायकोचा दागिना किंवा एखादं जंगल असंच काही मागितलं असतं ना. तसंच भगवंतापाशी आहे बरोबर. त्या भगवंताशी जायला मला खरंच काय पाहिजे, मला खरं अजून कळलेलं नाही काही. मला माझ्या कल्याणाचं कोणतं आहे हेही मला खरोखर कळलेलं नाही. हे विचारांती बरं वाटतं, भगवंताचं स्मरण करावं, भगवंताचं व्हावं असं वाटतं खरं. हे सगळं वाटत असताना मला प्रपंचाचं विषयाचं प्रेम नाहीसं होत नाही खरं. जगामध्ये आपण पाहिलं तर दोन तऱ्हेचे भक्त आहेत आपण पाहतो बरं का. एक भक्त तुमच्या आमच्यासारखा आहे, तो म्हणतो भगवंता तू माझा केव्हा होशील, तू माझा होऊन राहा म्हणजे मला ददात कशाची नाही पडणार बरं का. म्हणजे खोटा खटला जरी केला तरी माझ्यासारखा निकाल लागेल असं तो म्हणतो बरोबर. म्हणजे काय म्हणतो, तू माझा भगवंता हो असं एक जण म्हणतो. तोही दररोज दर्शनाला जातो, पूजा करतो, उपास करतो, तापास करतो, प्रदक्षिणा घालतो, सगळं काही करतो, पण त्याने माझं व्हावं म्हणूनच तो करतोय खरा. दुसरा भक्त आहे, तो म्हणतो भगवंता आता माझं म्हणून उरलं नाही काही, आता मी तुझा होऊन राहीन असं तो भक्त म्हणतोय. यामधला फरक तुम्हाला कळतो आहे. तू माझा हो म्हणत असताना मी आहे तसाच कायम राहीन, जे जे मागावं ते तू पुरव असं म्हणत असतो. आणि दुसरा म्हणतो, रामा आता तुझ्या वाचून मला काही नको, आता तुझाच मी होणार असं तो म्हणतोय. खरं नाही का? आपलं मन आपल्याला काय सांगतंय? आपण कोणत्यामध्ये आहोत मला सांगा. आपण पहिल्यामध्ये असाल तर वर जाणे खरं जरूर आहे. खरं किती किती मी पुरवू? आत्तापर्यंत परमात्मा मला सांगितलेलं पुष्कळ तू दिलंस यात शंकाच नाही. आता माझं मागणंही थांबत नाही, तू देणंही थांबवत नाहीस. मग वासनेच्या पोटीच माझा शेवट जाणार असं दिसतं. तर मग आता वासनेत जर देह जायचा असेल तर परमात्मा तर एकच गोष्ट कर, आता मला मागण्याची बुद्धी नको देऊ. मी सांगतो खरं ना, परमात्म्यासारखा दयाळू कोणता? लहान पोर जसं आईच्या मांडीवर आईने पुढे चमच्यामध्ये काही आणलं तर आ करून पितंय, तसं आपण भगवंताशी ठेवलं पाहिजे खास. त्याला खात्री मुलाला, हे काहीतरी मला मारण्यासाठी घालेल अशी शंकासुद्धा कधी येत नाही ना. तसं मी म्हणेन, परमात्म्याने ज्या अवस्थेत आपल्याला ठेवलं आहे त्या अवस्थेतच समाधान बाळगणं हे तुमचं आमचं खरोखर सगळ्यांचं काम आहे, मी सांगेन. परंतु व्यवहारातील सांगड तर तुटली नाही व भगवंत तर हवा, या मधल्या परिस्थितीतलं जर कोण असेल तर प्रयत्न करणं, आटोकाटीने प्रयत्न करावा, अत्यंत लक्ष देऊन प्रयत्न करा, पण फळ मात्र परमात्मा तुझ्या इच्छेने मला काय मिळायचं ते मिळू दे आणि त्याच समाधान मानण्याचा अभ्यास करा, तरच तुम्हाला साधेल, नाहीतर नाही साधणार. मी सांगतो खरं ना. आणि हे जो करेल ना त्याला परमात्मा मागे राहील उभा, हे सांगतो बरोबर. तेव्हा तुम्हा सगळ्यांना जर करायचं असेल तर एकच गोष्ट एवढी तुम्ही करा. मनुष्याचं जीवन हे अगदी क्षणभंगूर आहे. आपण पाहतो ना, कोणी मोठे मोठे होऊन गेले, रामकृष्णादी अवतार समाप्त झाले, साधू संत ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांसारखे कोणत्याही निमित्ताने का जाईनात पण दिसेनासे झाले. एवढी गोष्ट खरी आहे. कोणतीही गोष्ट दिसेनाशी झाली तर पुन्हा येणार नाही हे दिसतंय खरं. परंतु मोठे मोठे सत्पुरुष होऊन गेले, मोठे मोठे साधू सत्पुरुष होऊन गेले, मोठे मोठे अवतारी परमात्म्यासारखे होऊन गेले. त्यांनी आपल्या बरोबरीचं काहीतरी ठेवलं आहे की जे आपलं बरोबर काम करतील खास. मी सांगतो खरं ना, ते स्वतः असताना जे काम करतील तेच ते काम करतील, इतकी त्यांची शक्ती त्यामध्ये आहे बरं बाळ. आपण पाहतो ना, समर्थांसारख्यांचं पाहिले, ज्ञानेश्वरांसारखं पाहिलं, त्या पंढरपूरला पाहिल्यानंतर इतके वारीचे लोक जातात, त्यांनी म्हणजे संतांनी आपली सत्ताच तिथे ठेवली आहे यात शंकाच नाही. ते गेले तरी सत्ताच काम करते. परमात्मा गेला तरी त्याने आपल्या जवळचं काम आपल्याला ठेवलंय आणि वरदान देऊन ठेवलंय.
हे जो जतन करील त्याला मी पावन करीन, त्याचा मी होऊन राहीन, हे त्यांनी सांगितलंय. तू माझा व्हावा असं तुला वाटत असेल तर मी एकच सांगतो, तू कर. तू प्रपंचात अतिदक्षतेने प्रपंच कर, प्रयत्नाला कधीही मागे राहू नको, पण फळ देणारा मी आहे ही भावना ठेवून तू वाग, हेच त्याने सांगितलं. जी परिस्थिती येईल त्यात समाधान बिघडू देऊ नको आणि मी सांगतो ते औषध तू घे, सगळ्या रोगातून दूर करील. आणि ते औषध जर कोणते असेल तर भगवंताचं नाम आहे. मी सांगतो बरं बाळ, त्या नामात तुम्ही राहण्याचा खरोखर अभ्यास करा बरं बाळ. इतक्या अट्टाहासाने मी सांगतोय आणि मला खरोखर प्रेम येतं. ते नाम तुम्ही लोक घेत नसाल अशी मला शंकासुद्धा कधी येत नाही बरं का. तुम्ही घेत नसाल तर इथे येण्याची बुद्धी आज तुम्हाला झाली नसती खास. तुम्ही घेता ही मला खात्रीच आहे, पण असं म्हटल्यानंतर घेत नसेल कोणी तर घ्यायलाही लागेल. परंतु हे करणं खरंच जरूर आहे बरं बाळ. तुम्ही सर्वांनी असा निश्चय करा, नामाशिवाय जगणं नाही खरोखर. मी सांगतोय खरं ना, नामाशिवाय जगू नये असं मला खरोखर मनापासून वाटतं. एकदा तरी भगवंताचं नाव घ्या. एकदा तरी नाव घेत असताना एक नाव असं काही भयंकर येईल, एक नाव असं येईल की भगवंत थरारून जाईल खास. मी सांगतो खरं ना. कुठे माझा तो आहे असं त्याला वाटेल आणि मी सांगेन त्याला पत्ता नको, त्याला घराची माहिती नको, जिथे असाल तिथे परमात्मा येऊन उभा राहील खास. मी सांगतोय काहीतरी समजू नका बरं का. त्या नामावर निष्ठा ठेवून तुम्ही वागा. नामनिष्ठा कशी काम करते हे ज्याच्या त्याच्या अनुभवावरून ज्याला त्याला कळेल. तेव्हा शेवटी मला सांगायचं असेल तर ही जी पूजा करता, ही पूजा घेतली तेव्हा समजा, जेव्हा तुम्ही आचरणात आणाल तेव्हा घेतली असं समजून चाला बरं बाळ. आणि हे जर तुम्ही कराल ना तर माझी खात्री परमात्मा हात दिल्याशिवाय कधी राहायचा नाही बरं बाळ. परमात्म्याला दुःखी आपण राहावं असं खरोखर कधी वाटत नाही, मी सांगतो खरं ना. मग परमात्म्याचं चांगलं होणं आपलं होण्याकरता एकच परमात्म्याजवळ मागूया, परमात्मा आता मला एकच दे, नामामध्ये तुझं प्रेम दे, एवढं भगवंताजवळ मागूया. मी सांगतो खरं ना, नामाचे प्रेम ज्याला मिळाले त्याचा परमात्मा मागे येऊन उभा राहिला, हे अगदी सत्य सत्य त्रिवार मी सांगतो. खरं माना बरं बाळ. आणि इतकं जर केलं तर गुरुपौर्णिमा केल्याचं श्रेय तुम्हाला परमात्मा देईल यात शंकाच नाही बरं बाळ. आता उशीर होईल, सगळ्यांनी एकच निश्चय करा, थोडंसं नाम घेतल्याशिवाय राहू नका. याला मोठी विधी क्रिया असं काही नाही बरं का. गोडीने प्रेमाने भगवंताचं नाव घ्या. एकदा तरी कळवळून हाक मारा की परमात्म्याला खरोखर वाटलं पाहिजे, जाऊन भेटावंसं वाटलं पाहिजे. मी सांगतो खरं ना.
तसं तुम्ही करा. राम तुमचे सगळ्याचे कल्याण करील. तुम्ही कष्ट आणि मेहनत फार करता, त्याचे चीज परमात्म्याने द्यावं. हे चीज देणं माझ्या हाती नाही, पण ज्याचा धंदा आम्ही करतो, ज्याचे मुनीम म्हणून आम्ही काम करतो, त्या मालकाने त्यांना भागवलं पाहिजे. तो मालक दिल्याशिवाय कधी राहायचा नाही, हा माझा भरोसा आहे बरं बाळ. म्हणून सर्वांनी आपला प्रपंच उत्तम करा. प्रपंचाचे कर्तव्य विसरू नका. कर्तव्य करताना भगवंताचे स्मरण टाकू नका आणि राम कृपा करील हा भरोसा ठेवून सुखानं आनंदात राहा. हाच माझा आशीर्वाद सांभाळा बरं बाळ. या आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.